डाव्या साईडने सत्य आणि भवरा बोलतोय. सुंदर
गाडी आली पाहिजे.
सुंदर अशी गाडी बोलतोय बघा. बीडकरांचा भारत.
बिना ड्रायव्हरची गाडी आहे का? बिना ड्रायव्हरची गाडी बोलते बघ.
आणि अतिशय सुंदर.
बिना ड्रायव्हरची गाडी.
अतिशय सुंदर पिंटू आणि शंकरची सुंदर अशी गाडी पळवली. इंदोरच्या डोळ्याचा मानकरी आपल्या मनापासून अभिनंदन आणि त्याचे अभिनंदन. आणि कोल्डे अतिशय उपयोगाला गाडी कलचे मारी नशिबासमोर. आवरा हो, आवरा.
अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? चिक्याची गाडी.
गाडी आली पाहिजे. सुंदर अशी गाडी बोलते बघा. डाव्या साईडने सत्य आणि भवरा बोलतोय. या साईडने सुद्धा सुंदर अशी गाडी बोलते. अतिशय सुंदर. आणि भवराचं निर्विवाद वर्चस्व.
आता या शर्यती गाडी आली पाहिजे.
गाडी बघा पुन्हा एकदा वायतावरून. प्रवीण ड्रायव्हर टेहरीकर सर निर्विवाद वर्चस्व. रशीच्या मागे उभे राहा.
सरदार कांबळे गाडी आली पाहिजे. दोन्ही गाड्या सुंदर पडतात, दोन्ही ड्रायव्हर सुंदर गाड्या आणतात.
जाऊ 4:30 वाजले बघा आणि गाड्या पळून आल्या 86. बऱ्याचशा गाड्या अतिशय सुंदर आहे मला पाहायला. अतिशय सुंदर. सत्ता ड्रायव्हर पाटील लोककरांचा देवा बिंदरच्या गुलाचा मानकरी आपल्या मनापासून अभिनंदन. त्यांच्याकडे कॉर्डिनेटर आणि 200 पर्यंत धन्यवाद. प्रवीण शेळके आणि मोहन लग्गे यांच्या भावना बिंदरच्या गोळाचा मानकरी झाले तर प्रवीण ड्रायव्हरला 500 रुपये बक्षीस आले. गाडी बघा समोर 1000चं बक्षीस आले सगळे मालकाकडूनच द्या. मोहन शेठ घरचा साज घरचा ड्रायव्हर विंजोरच्या गुलालचा मानकरी आपल्या मनापासून अभिनंदन. मन्या आणि सोन्या विंजोरच्या गुलाचा मानकरी यांच्याकडे कॉमेंट 200 रुपये धन्यवाद.
गाडी आली पाहिजे.
सुंदर अशी गाडी कोणती बघा. आणि बघा विंजोरच्या गुलाचे मानकरी जे भैरवनाथ प्रसन्न. बघा मनीष कोंडे यांच्या वाढदिवसानिमित्त मोहन शेठ. चला चला सुट्टी पंच गती घ्यावं. गणेश शेठ चाड. सोडा गाड्या सोडा सुटल्या. हे अतिशय सुंदर.
आता आले शर्यतीमध्ये उजवी साईडच्या म्हणतात.
गाडीला पुन्हा एकदा पायथ्यावरून. अतिशय सुंदर. भारत करतोय बीडकरांचा भारत. आणि अतिशय सुंदर.
आता आले शर्यतीमध्ये डावी साईडच्या धंदा.
किट्टू ड्रायव्हर.
गाडी बघा, पाहिजे लक्ष द्या. अतिशय सुंदर.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड आहे. धन्यवाद.
मानकरी जे बालूमामा प्रसन्न ऋतिक संतोष दाबणे यांचा मल्हार पळाला आणि रुपेश शेठ केवळ यांचा लक्ष लक्ष आणि मल्हार बिंदोरच्या गुलाबाचे मानकरी आपल्या मनापासून अभिनंदन. त्यांच्यावर कॉम्प्युटर 100चा परवा धन्यवाद.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
दोन बातम्या अर्ध्या घंट्यातून मिळेल. महालक्ष्मी प्रसन्न.
बिना ड्रायव्हरची गाडी आहे का? बिना ड्रायव्हरची गाडी बोलते बघ.
अतिशय सुंदर.
बिना ड्रायव्हरची गाडी.
सव्वा सावध जिथं आम्हाला आणि आता
शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
अशी गाडी अतिशय सुंदर. पिंटू आणि शंकरची गाडी आपली फिरणारी गाडी पायथ्यावर आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न सुदाम शेठ पवार कमाल कर्जतकरांचा भाव आहे आणि विरुद्ध गाडी आहे तनिष लक्ष्मण शेठ पाटील खारघर. गाडी आली ती आई गावठी प्रसन्न पायर दिगंबर लबडे कुंभोली खालापूर यांची गाडी होती. सुंदर अशी गाडी पण
धनगर धनगर.
पेंडिंग ठेवलं बघा. शरद आलेले नेवलकरांचा वजीर वजीर आणि अर्जुन बिंदोरच्या डोळ्याच्या मार्गाला आपल्या मनापासून अभिनंदन आणि त्याच्यावर कर्नाटक जॉन्सन बरोबर धन्यवाद. चला, ज्यांच्या गाड्या गेल्या त्यांनी टोकन पावती आणून बक्षीस घेऊन जाऊन सहकार्य करा बघा. सोळा गाड्या सोळा सुट्टी नगर गती घ्या. शोधणारे पंच सोळा गाड्या.
गाडी आली पाहिजे.
गाडी पायथ्यावर अतिशय सुंदर. दिनेश ड्रायव्हर खराटकरांचं निर्भया वर्चस्व.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी
तिकडे देखील सुंदर अशी गाडी आहे. मैदाची गाडी अतिशय सुंदर.
ना आता आलेल्या शर्यतीमध्ये
गाड्याला समोर बघा.
गाडी आली पाहिजे परत. ना आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी
100 रुपयाचं बक्षीस आलं, आपलं हार्दिक अभिनंदन. 168 ठिकाण मला मुंबईच्या गुलाबाची मानकरी आदिरा गिरीश कंबी धनगाव आणि मला समोर बेंजोरच्या गुलाबाची मानकरी आपल्या मनापासून अभिनंदन. आणि तुमच्यासोबत सुंदर पळाला.
आलेल्या शर्यतीमध्ये उजवी
बेंजोरच्या गुलाबाची मनपूर्वक हार्दिक आपले स्वागत आहे. भूषण शरदकर, तानाजी भाऊ श्रीखंड खडावरचं आगमन झाले बघा आणि आपल्या मनापूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. गाडीला समोर लक्ष द्या.
गाडीला पाहिजे.
कसा पापलेट चालतोय. अतिशय सुंदर.
हा आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड.
गती घ्या. शेतकरी पंच गती घ्या. मागचा डाव जरा गाड्यावर प्रयत्न करा. हो, मागचा डाव हवा. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड उजवी धन्यवाद. गुलाब पंच उजव्या साईड.
गाडी आली पाहिजे.
गाडी इथे आला, एक गाडी कौशल मामी नशिबासमोर. आवरा हो, आवरा. अतिशय सुंदर ड्रायव्हरची कमाल आणि धमाल. टेंबे पुष्पा नंदबाबाचे मालक, आपला देखील सहर्ष स्वागत आहे.
नागतारा शर्यतीमध्ये उजवी साईड.
यांचा सोन्या आणि नावडेकरांचा लाला. बिंजोरच्या गुलाचे मानकरी, आपल्या मनापासून अभिनंदन. सुंदर अशा गाड्या पळतायत. कोण होते बिंजोरचा मानकरी? अतिशय सुंदर. माझी बाबू देवाने देवासोबत मल्हार पळाला.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
अभिनंदन दत्ताशेठ बोर पेन वागरो, बिंजोरचे वयाचे मानकरी. हा यशवंत भारत बजरंग ग्रुप राहते आणि वेलकरपणा बिंजोरच्या गुलाचे मानकरी, आपल्या मनापासून अभिनंदन. सुंदर गाड्या बांधल्या इकडे बांधणेकर तिकडे सुंदर अशी गाडी. अतिशय सुंदर निर्विवाद वर्चस्व. यांच्या गाडीवर चला, चिक्याच्या गाडीवर चला. साजन नाळे पिंपोलीकर, गोविंद शेठ भाऊ नसरापूर यांच्या गाडीवर चला. गाड्या पुन्हा एकदा माहिती गावठीचा साज बोलतोय.
आता आलेल्या शर्यत
बिंदोरच्या गुलाच्या मानकरी यांच्याकडे कॉमेंट आले 200 रुपये.
गाडी बघा, सुंदर अशी गाडी डावीने बलमा बोलतोय. अशी गाडी अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार आणि बाजी मारली का?
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
बघा, अभिनंदन सागर शेठ बोराडे नसरापूर, बिंदोरच्या गुलाच्या मानकरी यांच्याकडे कॉमेंट 100 रुपये. धन्यवाद.
गाडी बघा पुन्हा एकदा माहिती रे. सुंदर अशी गाडी बोलते. चिक्याची गाडी.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
अतिशय सुंदर अशी गाडी पळाली.
सुंदर अशी गाडी पाहिली. पुन्हा एकदा गाडी आली बघा, माहिती लक्ष द्या. वासरांची गाडी.
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद. इंजरचे गुलाबाचे मानकरी झाले, यांच्याकडून आलोसाठी 1000 रुपये आले आणि आभार धन्यवाद.
अभिनंदन चिराग विशाल शेठ पाटील वारदोली, बिंदोरच्या गुलाच्या मानकरी, आपलं मनापासून अभिनंदन. गाड्या सुटल्या.
गाडी आली पाहिजे.
ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आणि अतिशय सुंदर चंदू ड्रायव्हर डोंगर नायाचं निर्विवाद वर्चस्व.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
अतिशय सुंदर अशी गाडी पळते बघा. उजरा सुंदर गाडी बाबासोबत तानाजी. तिकडे बघा दोन सोबत शिवा पळतोय. कोण बिंजोरचा मानकरी. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार?
कोण बाजी मारते? ती बाजी मारली.
अतिशय सुंदर आणि निकाल गेला केटीसी लाईव्हच्या कॅमेऱ्याकडे. पंचांनी निकाल पेंटिंग केले.
गाडी आली पाहिजे बघा.
सुंदर अशी गाडी पळाली.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
गाड्यामध्ये डावीने महाराज पळतोय. इकडे देखील बुलंद आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर ड्रायव्हर मध्ये काटाकीर लढत
आणि सचिन ड्रायव्हर सुगवेकर.
यांचं निर्विवाद वर्चस्व.
गाड्याला पाहिजे ना, सुंदर गाड्या पडतात बघा. आपण चार बैल गाड्यातला आवाज काढू बिंजोरच्या शर्यतीला.
आणि परत एकदा बाजी मारली चंदू ड्रायव्हर डोंगर नवीन.
आता आलेल्या शर्यतीमध्ये
प्रवीण ड्रायव्हर टेंबलीकर.
गाड्या सुटल्या, लढत चालू झाली.
सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर. मला बालूदामा उजगे मतेवाडी यांच्याकडून 100चं बक्षीस.
आता
धन्यवाद.
गाड्या आल्या पाहिजे.
गाडी बघा समोर, बघतोय गाडी. गाडी बघा समोर. गाडी बघा पुन्हा एकदा पाहिजे.
अशी गाडी पळते.
कशी गाडी पळते आणि अतिशय सुंदर पेंटिंग ठेवली बघा.
निकाल गेला केटीसी कडे.
त्यामुळे
आयोजकांना त्रास होणार नाही याची दक्षता घ्या.
सुंदर अशा गाड्या पळतायत, अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार?
कोण बाजी मारतोय?
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी
गाड्या सुटल्या, लढत सुरू झाली आणि गाड्या बघा पुन्हा एकदा पाहिजे.
वासरांची गाडी.
ऋषी ड्रायव्हर वेणगाव चला, वावरल्याच्या गाडी चला. ऋषी ड्रायव्हर वेणगाव.
आता आलेल्या
वासरांनी देखील राजा आज दिवसभर बिंजोडसाठी नाव होतं आणि त्या बैलाचा सन्मान ग्रामस्थ मंडळ शिरसे अवलसकर करत आहेत.
गाडी बघा बिंजोरचे कृपया तिकडे रायफल आहे. इकडे सुंदर अशी गाडी पाहिजे, अतिशय सुंदर वायूची गाडी, अतिशय सुंदर.
आणि वायवने बाजी मारली.
वायूसोबत अर्जुन पाहिला.
पळाला बिंजोडच्या गुलाच्या मानकरी आपल्या मनापासून अभिनंदन.
हा संदेश चंद्रकांत बोराडे वेणगाव यांचा अर्जुन पाहिला आणि अर्जुन सोबत वायू पाहिला.
चावल लागते दुचाकी स्वार सुद्धा निघा.
सुंदर अशी गाडी पाहिजे, ड्रोनची गाडी, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
आणि बघा बिंजोडच्या गुलाचे मानकरी प्रज्वल धनंजय
पुन्हा एकदा गाड्या सुटल्या. काशी काशी पाहिला, चेतन देशमुख नारंगीकरांचा काशी आणि ड्रोन आजच्या मध्ये गाडी बघा, सुंदर अशी गाडी पळते. तिकडे एक कन्या पळतोय, अतिशय सुंदर.
आणि वासरांची बाजी मारली.
आणि आता आल्या शर्तीमध्ये डावी साहेब धन्यवाद. सचिन शेठ मंडलिक, वैभव शेठ पेमारे आपलं हार्दिक अभिनंदन.
अभिनंदन.
गाडी बघा समोर
चेतन शेठ देशमुख नारंगीकरांचा काशी बिंजोडच्या गुलालचा मानकरी आपलं मनापासून अभिनंदन. आणि काशी सोबत पळाला,
सुटल्या. डावीने सुंदर अशी गाडी पळते, बावऱ्यासोबत मॅगी पळतोय. इकडे उजवीने देखील सुंदर अशी गाडी. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर सुंदर लढत लढत आणि काटाकीर लढत झाली.
लढत झाली. आणि बघा बिंजोडच्या गुलालचे मानकरी महालक्ष्मी प्रसन्न वेणगावकरांचा अर्जुन पलान अर्जुन सोबत ऋषिकेश मारुती शेठ पाटील माझगाव खालापूरकरांचा वायव वायव आणि अर्जुन बिंजोडच्या गुलालचे मानकरी.
गाड्या पळतायत. कोण होते बिंजोरचा मानकरी? इकडे बाबू बोलतोय, बाबू सोबत अजगर बोलतोय. तिकडे सुंदर अशी गाडी आहे, सुंदर आणि सुंदर अशी गाडी.
आणि जय ड्रायव्हर बुरकुलने बाजी मारली.
गाड्या आल्या बघा, लढत चालू आहे. कोण होत आहे गुलालाचा मानकरी बघा कोण.
एकच गाडी पलटी बघा. युवा नेते संदेश शेठ हजारे कोलारे नेरळ यांचं देखील आजच्या मैदानात.
गाड्या सुटल्या लक्षदा समोर. सुंदर अशी गाडी पळते. जांभळेकरांचा टायगर पळतोय. अतिशय सुंदर. शेवटचा शाळा कोण बाजी मारतो? टायगर सोबत रायफल आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व साजनचं.
गुलालाचा मानकरी.
अतिशय सुंदर. शेवटच्या शाळा कोण बाजी मारणार? ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये काटाकी लढ. तिकडे बटर आहे, इकडे सुंदर अशी गाडी आहे बघा. भुंगाडाची गाडी अतिशय सुंदर
आणि भुंगा.
आणि अत्याशय पेंटिंग खेळली.
गाडी आली बाबा इथं.
हा स्वर्गीय नारायण गंपन हरट यांच्या स्मरणार्थ उमेश हरट कोडवले
गाडी आली बाबा पुन्हा एकदा
इंदोरचे गोवाचा मानकरी दिला तर आपलं हार्दिक अभिनंदन. त्यांच्याकडून समालोचन करताना 500 रुपयाचं बक्षीस. आपलं हार्दिक अभिनंदन उमेश हरट. गाडी बघा समोर.
द्या इकडे द्या, उमेश शेठ द्या. बघा विंदोरच्या गुलाबाचे मानकरी.
आता आलेल्या शर्यतीमध्ये
समोर सुंदर अशा गाड्या पळतायत. शेवटच्या शाळा कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर लढत काटाकी लढत. अतिशय सुंदर लढत लढत.
आणि लढत झाली. समोरच्या वेळेचे सावचित उभे राहो.
सुंदर अशा गाड्या पळतात बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. शेवटच्या शाळा कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर.
मुंगला, मुंगला.
मुंगला आणि निर्वाद वर्चस्व.
सुंदर अशी गाडी पळाली.